तर आता आम्ही चाललो पेठ.
मित्रांनो, आता आम्ही चाललो पेठ.
पेठला कोणती गावला?
करंजाळी.
पेठनी पुढं का माग?
इकडे जर ते घाट उतरले गेला.
हा. चला पेठ, उठी पडी पेठ. <laughs> तर फायनली मित्रांनो, आपण आता ननाशीमध्ये पोचलेलो आहोत. आपण चाललो आहोत आता पेठ. पेठ पासून कुठे रे?
पेठमध्ये खाजणी.
अंदुरटे.
नांदूर टेक, अंदुरटे,
अंदुरटे. अंदुरटे.
जे असेल ते तिथं झाल्यावर दाखवतो कोणतं गाव आहे कोणतं नाही. तर मग आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करूनच घ्या.
चणकापूरचे ते दोन पोरं काय आनंद पाहतो त्या विजय काळात.
चला.
कोण आला? आता आम्ही चणकापूरचं.
ते कट करून टाक.
जिता जिता राहिला.
तुम्ही जिता मग आलो जिता. अरे बाड्या.
अरे भाऊ, मारीन बाटली तुझे आहे कोणी. गॉगल घालून जावा ना, कधी बी सवय लावत जावा ना.
कोणाचा विश्वास नाही काय?
हा तुला विचार नाही पटत का?
तर फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत अंदरुटे.
आपण लय दमून जायले.
हे पहा.
खायला बसलो.
आता कनी आपल्याला नाश्ता करायचा आहे मित्रांनो. भत्ता दाबायचा आहे, भत्ता. मराठी शाळेत आपण खाण्यासाठी थांबलेलो आहोत. हे पहा.
ते कोण आणत होता? जास्त आणायचे होते ना.
तर चला खाऊन घेऊ. अजून तर काही नवरदेव का काही कोणीच नाही अजून.
मला उमजलंच नाही रद्दी किती.
चला मित्रांनो, एक टाळी लावून झालेली आहे आपली. आता चाललो दुसरी टाळी लावायला आणि सायंकाळची वरात, मस्तपैकी वरात काढू
मस्त होणार जोरात.
आणि मग घरी जाऊ. आपल्या व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. एक टाळी पाहिली तुम्ही, आता दुसऱ्या टाळीला चला.
नाट्य तमाशा भंडारा.
आपल्या मिळता फिरते पथक, टाळी लावण्याची फिरते पथक.
गॉगल लावा बरं, भारी पिकवत नाही रे.
ओय.
मस्त वाटत आहे इतकं जवळ अंगावर काय.
डोळ्यातला भारी वाट, डोळ्यातला भारी वाट.
ते घेऊन टाका लागले मुंबईला गेल्यावर.
तर फायनली मित्रांनो, आपलं जेवण एकदम टामटुमाट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, फर्स्ट टाळी वाजून सेकंड टाळी वाजवायला आलो आहोत आणि इथं नवरदेवचा तपासणी आणि आपले काही जेवण झालेले नव्हते, जेवण झालेले आहेत आता फायनली. हे पहा, इथं जेवायला आलो होतो आपण, जेवण झालेत. आता टाळी किती वाजता, किती टाळी किती का वाजता लागेना काही टेन्शन नाही. टाळी वाजून आणि वरातीला जायचं आहे आपल्याला. हे पहा, तर फायनली नवरदेव आलेला आहे. आता गाडी चालू करू आणि हाणून पाडू, नवरदेवला हाणून पाडू. तुम्ही पाहू शकता उंबरपाडा.
उठ ये जा. पाच पाच करी घ्या रे, चार चार नको. हा हे काही.
राव आतमध्ये.
आता तुझी पण नाही कराय ना मराठा ब्लॉग बनवू राहणार.
व्लॉगच चालू आहे ना.
तुम्ही पाहत आहे का आम्ही?
हा. थांब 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 थांब.
माझा मत असा होता. मदत हात देस तुम्हाला.
ले फिर आ गए सब राजे खुश है। तेरे को कहा लगता था कि नहीं लौटेंगे? चला, जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे। बहुत लंबा दंगल चलेगा रे तोड़।
आपण कोणाची आहे गाडी? आपल्याला काय गरज पडली? चल उतर.
असं अरे गरीबाला तुम्ही घोडा लावत अरे.
तर फायनली मित्रांनो आपला आजचा व्लॉग एंड झालेला आहे, आपला व्लॉग संपलेला आहे, ऑर्डर पूर्ण पास झालेले आहे मित्रांनो. तर आपण आता करंजाळीमध्ये थांबलो होतो, तुम्ही पाहू शकता आपली खीरकड्याची गाडी थांबली होती आणि म्हणून आपण पण थांबलेलो आहोत. आता आपण निघालो आहोत ढांगे ढांगे घरी.
अरे बेवडे.
आपल्याला जवळजवळ पाळ्याला जायला 7 वाजणार आहेत सकाळचे, कारण की खूप लांब रूट आहे मित्रांनो.
बस मग. ते दारू नाही भेटली का? आम्ही विचार करून.
तर चला आपला आजचा व्लॉग एंड झालेला आहे. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच झोपा, कारण की मित्रांनो आपल्याला सबस्क्रायबरांची खूप आवश्यकता आहे, खूप गरज आहे. तुम्ही पाहू शकता इकडं आता स्लीप होणार आहेत आपले रमन सिंगर सेट स्लीप होतील आणि मला पण झोपायला जाग तिथे शोधावी लागणार आहे, कारण की दुपारी पण झोप नाही झाली मित्रांनो.
आम्ही आता 8 दिवस आराम करू उद्यापासून. आराम करा आता 8 दिवस.
तर चला हे पहा आपली फॅमिली बाहेर आहे.
कारपी गाडी जाते कळवणला, 6-7 वाजेला कळवणला तच राहते गाडी चौसाळ्यातून.
ते रात्रीची इकडून 1 वाजेहून वरात जाऊन वरात वाजून तच राहते गाडी. असं पुढे वाट नाही
हा तुम्हाला मीठ ना का पटकन चला निघा मग आता.
ते आता बरसात वाजून 2 दिवस आता झोप नाही.